आणि केदार सुभाष शिंगटे पाशाने हे देखील बिंदोरचे गुलालचे मानकरी झाले होते. दोनशे पारितोषिक, धन्यवाद. आणि खुश खबर बघा पुन्हा एकदा आमच्या बिंदोरला नव्हता कुमारी राज, रिया राजेश शेठ बायकर पलसवे पनवेल फक्त बैलजोरी साईड डावी दोन मधला एकवीस हजार रुपये रक्कम त्या बिंदोरचे त्यांना या ठिकाणी जोर झाले. ओमकार सोमनाथ दत्तात्रय पवार भिलावले आता आल्या शर्तीत उजवी साईड. धन्यवाद. पाटील तुझ्या बावटी लक्ष आहे का नाही?
हा आहे घ्या. आता आल्या शर्यतीमध्ये उजवी साईडच्या.
मग केवढं लक्ष आहे?
धन्यवाद. अरे कुणी गाड्या जमून येऊ नका इकडं, मी सांगतो तुमच्याकडे बघते तिकडे सरचाचं लक्ष माझ्या. गाड्या नावनोंदणी बंद केले, काय करणार नाही.
श्री बालदिगंबर प्रसन्न कुमारी दीपिका शांताराम धुले सावले हे विजयाबद्दल यांचा माऊली विजयाबद्दल दोनशेचं बक्षीस अभिनंदन.
बादशाह गुरु सावळे ही गाडी पायथ्यावर चालली बघा मोरा. हे येताल सर पसंत ना बादशाह गुरु सावळे मोरा खाली चाललाय पायथ्यावर.
अरे देवीशा संदीप फुलावरे बारणे यांना जोड होत नाही, ते नाव काढून घेत आहेत.